नमस्कार, मी अपूर्वा सोनार. Mejwani Apurvas Recipesमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते आहे. थोड्याशा काही अडचणी होत्या, पण आता पुन्हा आपण नवीन जोमाने कामाला लागू. तर आजचा माझा पदार्थ आहे बाजरीची खिचडी, गोड बाजरीची खिचडी. आता बाजरी हिवाळ्यात अतिशय उपयुक्त असं हे धान्य आहे आणि हिवाळ्यात सगळेजण खातात. कोणी भाकरीच्या फॉर्ममध्ये खातात, कोणी खीर करतात. तर आज आपण बाजरीची खिचडी करू. तर खिचडीसाठी आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर यासाठी बाजरी लागणारच आहे, गूळ लागणार आहे, थोडेसे काजू घेतले, विलायची पावडर. आणि हे आता कसं केलं आणि डायरेक्ट खिचडी नाही करायची आपल्याला, हे रात्रभर किंवा दोन ते तीन तास पाण्यात भिजत घालायला लागतं आणि मग रात्री ते पाण्यातून काढून कापडावर ते सोकत घालायचं थोडंसं एक एखाद तास, आणि त्यानंतर ओलं असतानाच ते बारीक करून घ्यावे लागतात मिक्सरमधून. हे अशी अशी शिजवली तर ती खूप वेळ लागतं आणि ती अशी चवीला चांगली लागत नाही, म्हणून खिचडी करताना साधारण हे असं करून घेतात. तर हे मी आधीच रात कालच याची तयारी करून घेतली आणि आज आपण खिचडी करायला घेऊ. आणि यासाठी हो तूपसुद्धा लागणार आहे. मी तापायला ठेवलेलाच होता कुकर, आपल्याला कुकर तापवायचा, गॅस मोठा करते आणि ह्यामध्ये साधारण एक चमचा आपल्याला तूप घ्यायचं आहे. आणि तुपामध्ये आपण थोडेसे काजू आपण आधी टाकून घेऊ, ते थोडेसे परतवून घेऊ. आणि हे जे आपण केलेलं आहे बाजरीचं, हे आपल्याला थोडंसं असं छान खमंग भाजून घ्यायचं आहे यामध्ये. आणि थोडं अगदी थोडं चवीपुरती आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ साधारण आपण जसं भाताला घालतो तशा पद्धतीचं आपण मीठ घालूया इथे. ते बारीक केलेलं असल्यामुळे आपल्याला लवकरच अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये तयार होऊन जाईल. मी मीठ टाकून घेते यामध्ये. अगदी आपण थोडंसं जे आपल्याला भाताला आपण घालतो तशा टाईपचं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थाला आपण थोडं मीठ घातलं की त्याची चव किंवा लज्जत वाढते, म्हणून. आता हे छान खमंग भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही भातापेक्षा थोडी पातळसर करायची आहे. ही थोडीशी रसरशीत असली तर जास्त छान चवीला लागते. आणि साधारण आता पाणी कसं लागेल, पाणी शिजायला ह्याला थोडं जास्त लागतं, त्यामुळे थोडं पाणी नेहमीपेक्षा आपल्याला भाताच्या अंदाजापेक्षा थोडं जास्त लागेल. तर आपण याला साधारण दीड ग्लास पाणी टाकतो आहे.
नेहमी प्र हे बघा, याची ही हे दिसून जाईल तुम्हाला, एवढं पातळ केलेलं आहे मी. याला प्रेशर आपण याला थोडंसं विलायची पूड टाकू. गोड पदार्थ असल्यामुळे विलायची टाकत आहोत. आणि याला प्रेशर येऊ देऊ. प्रेशर आल्यावर साधारण एक पाच मिनिट लहान याच्यावर होऊ द्यायचं आणि मग आपली ही खिचडी तयार. कुकर थंड झालेला आहे आणि आपण आता छान सुगंध आलेला आहे. आणि हे बघा, ही अशी होऊन अशी होते. झाल्यावर आपण ती बॉलमध्ये काढू आणि ही गरमच खूप छान लागते अगदी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बाजरीचा खूप जास्त वापर केला जातो. आपल्या विदर्भामध्ये जसं आपण ज्वारी खातो तशी तिकडे बाजरी खातात. छान तूप आणि ज्याला साखर आवडत असेल साखर, आणि नाहीतर पण गुळासोबत जास्त छान लागते. बघा, तर आपली गरमागरम बाजरीची खिचडी तयार झाली आहे. मीही खाते आणि तुम्हीही करून बघा आणि नक्की सांगा कशी झाली तर. आणि मैत्रिणींनो, नेहमीची रिक्वेस्ट, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.